जव्हार पंचायत समिती येथे स्वातंत्र्य दिन, महा-आवास अभियान पुरस्कार वितरण आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा उत्साहात साजरा. जव्हार पंचायत समिती येथे 15 ऑगस्ट रोजी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी गटविकास अधिकारी दत्तात्रय चित्ते यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यानंतर महा-आवास अभियान ग्रामीण 2023-2024 अंतर्गत आयोजित पुरस्कार वितरण सोहळा आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या शुभ हस्ते पार पडला. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना व राज्य पुरस्कृत आवास योजनेतील सर्वोत्कृष्ट जिल्हा परिषद मतदारसंघ, ग्रामपंचायती व लाभार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजनेत सर्वोत्कृष्ट जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून कौलाळे तर ग्रामपंचायतीत डेंगाची मेट, आपटाळे आणि दाबलोन यांनी क्रमांक पटकावले. सर्वोत्कृष्ट लाभार्थीत धनाजी सातपुते, संदेश भोये आणि कृष्णा भोरे यांचा समावेश झाला. राज्य पुरस्कृत आवास योजनेत सर्वोत्कृष्ट जिल्हा परिषद मतदारसंघ कासटवाडी तर ग्रामपंचायतीत केळघर, भुरीटेक आणि शिरोशी यांनी मान मिळवला. लाभार्थीत बाळूराम दरोडा, प्रशांत गांगोडा आणि रामदास दिघा यांचा सन्मान झाला. कार्यक्रमात पंचायत समितीतील दोन माजी सैनिकांचा विशेष सत्कार करण्यात आला. यानंतर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त पंचायत समिती ते विजयस्तंभ या मार्गावर भव्य पायी पालखी सोहळा काढण्यात आला. पालखीत हरिनामाचा गजर, ज्ञानेश्वरीतील अभंग आणि संत विचारांची घोषवाक्ये गुंजत होती. या सोहळ्यास आमदार हरिश्चंद्र भोये, अधिकारी, कर्मचारी, सरपंच, सदस्य आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी संतांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला आणि समाजात एकात्मता, बंधुता व आध्यात्मिकतेचा संदेश दिला. हा उपक्रम संतांचा सांस्कृतिक वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचविणारा ठरला. उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.